आणत, एवढी ताकद मी ठेवते. जर 600चे 1500 करू शकतो, ते 2100चे 3000 सुद्धा करू शकतो. पांदण रस्ते करायचे असन तर बुंदिले साहेबांना मतदान करावं लागेल. जर लाडकी बहिणाचे 3000 करायचे असन तर बुंदिले साहेबांना मदत करावं लागेल. जर घरकुलाचा प्रश्न 1.5 लाख पेक्षा 2.5 लाख रुपये भेटायचे असन तर बुंदिले साहेबांना मदत करावाच लागेल. नाही तर गावामध्ये दारूचे पाईपा नाल्या लागतील. मी तुम्हाला एवढीच विनंती करते, मुलांचं भविष्य उद्ध्वस्त करू नका. सरळ साधे व्यक्तीला मतदान करून या मतदारसंघाचा विकास करून घ्या, एवढीच मी तुम्हाला विनंती करते. चिन्ह काय आहे आपला? एकदा सांगा बरं, किती लोक माझ्या बुंदिले साहेबांसोबत राहील? हात वरती करून आशीर्वाद द्या. ओनली पाना, फक्त पाना. आणि बटन क्रमांक, बटन क्रमांक. तुमची जबाबदारी मी घेते. माझा फक्त पद गेलेलं आहे, माझी ताकद आणि माझा पावर आजही जर पाय आपटला तर पूर्ण महाराष्ट्राला हाणवची ताकद मी ठेवते. फक्त मी तेवढंच तुम्हाला सांगू शकते. जर आमचे देवेंद्र फडणवीसजी सांगू शकता की महाराष्ट्राची आजची झाशीची राणी ते सांगू शकतात, याच्यातून तुम्ही समजून जा किती तळमळीनी पोटतिडकीनी या मतदारसंघासाठी, या जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्राची आवाज करण्यासाठी मी किती मेहनत घेत आहे. म्हणून माझा परिवार समजून मी सगळ्यांना हात जोडून आज विनंती करते की तुम्ही फक्त बुंदिले साहेबांसोबत साथ द्या. मला असं वाटेन की हा परिवाराने मला स्वीकारला आणि बुंदिले साहेबांना परत आमदार केला आणि त्यांच्या सोबत उभी राहून या मतदारसंघाचा मी विकास करून घेईन, एवढंच मी तुम्हाला सांगते. आणि सगळे युवक कोणत्याही पक्षाचे जरी कोणी मला ऐकत असेल त्यांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे, या मतदारसंघाचा जर विकास करायचा असेल तर बुंदिले साहेबांना आम्हाला आजही तुमची सगळ्यांची साथची अपेक्षा आहे. माझे वेळीस खूप सारा खोटा प्रचार झाला. राहुल गांधी आले म्हणे संविधान संपतील, नरेंद्र मोदीजी जर देशाचे प्रधानमंत्री झाले. अरे संविधानला कोणाचा बापही वरतून खाली उतरला तर संविधानला हात लावू शकत नाही. संपूर्ण तो खूप लांब राहिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला जे संविधान आहे, जे आरक्षण आहे, कोणी कुठेही गेला, बोलते हैं ना, जब तक सूरज चांद रहेगा डॉक्टर बाबासाहेब का लिखा हुआ संविधान रहेगा. त्या पद्धतीने त्या विचारांनी घेऊन आपण इथून काम करताय. आणि या पूर्ण गावाचे आजूबाजू जेवढेही आहे आमचे आदिवासी समाज राहतात, सगळ्यांना माहित आहे मेलघाटच्या आदिवासी लोकांसोबत खूप प्रेम आहे माझं. ते मला मुलगी म्हणून माझ्यासोबत राहतात, माझ्या पाठीशी नेहमी उभे राहिल्या. आज बिरसा मुंडा जयंती आहे, तिथे खूप विकास केला आहे मी बिरसा मुंडाजींच्या नावाने. भगवान तिथे सभागृह दिले, प्रवेशद्वार दिल्या, मूर्त्या दिल्या, सगळं उभा केलं. पण या अंजनगाव तालुक्यामध्ये बरेचसे आमचे परिवार राहतात जे ज्यांची अपेक्षा आहे की जिथेही जागा असली, दादा तुम्ही जागा शोधा, गोपाल भाऊ तुम्ही जागा शोधा, त्याच्यात मी पहिल्या टप्प्यात बुंदिले साहेबांचा जसा पहिला फंड आला त्याच्यामधून 25 लाख रुपये आपण बिरसा मुंडाजींसाठी त्यांच्या नावाचा सभागृह आपण बांधून देऊ आणि त्याच्यावर अजून दुसऱ्या टप्प्यामध्ये 25 लाख अजून देऊ, असा 50 लाख रुपयाचा मोठा भव्य सभागृह आपले भगवान बिरसा मुंडाजींच्या नावाने ते सभागृह करून देऊ, एवढंच मी तुम्हाला सांगते. आणि सगळे बुजुर्गांचं मी आशीर्वाद घेते. ही लढाई माझी एकटीची नाही आहे, ही लढाई माझी अमरावती, माझे अंजनगाव, माझा पूर्ण दर्यापूर मतदारसंघाची आहे. कारण बाहेरचा पार्सल हा आम्ही खपून घेणार नाही. दारू विकणारा, आमच्या मायांचे भविष्य उद्ध्वस्त करणारा हा माणूस आम्ही खपून घेणार नाही. सरळ साधे व्यक्तीला आपण सगळे पाठीशी उभे राहा. मला बरेचसे लोक मदन काका म्हणतात की बडनेरामध्ये दिवाळीचं किराणा जाते म्हणते. हो आजी, आजी म्हणते आम्हाला देतच नाही. आता तिथे रवी भाऊ आमदार आहे, आजी मत मारशील. हो, 23 तारखेला जर आम्ही दिवाळी साजरी केली तर 25 तारखेला तुझ्या घरात किराण्याचा बॅग. कुठेच जायला नाही लागत, घरापर्यंत घर पोच तुम्हाला येणार आहे. फक्त तुम्ही आशीर्वाद द्या. जिथे एवढा बेईमान लोकांनी मला पराभूत केला, एवढा आम्ही खर्च केला, अजून तुम्हाला अपेक्षा माझ्याकडनं असन की ताईनी आम्हाला सुद्धा दिवाळीचं किराणा म्हणून दिली पाहिजे, तर 23 तारखेला दिवाळी साजरी करायला लागेल, तर 25 तारखेला प्रत्येक घरामध्ये किराणा जसा बडनेरा मतदारसंघामध्ये जाते तसंच दर्यापूर मतदारसंघामध्ये सगळे बायांना एक मुलगी समजून, एक सून म्हणून मी तुमच्या घरापर्यंत, तुम्हाला बाहेरही यायची गरज पडणार नाही, घर पोच किराणा तुम्हाला प्रत्येक व्यक्तीला घरी पोचल, एवढंच तुम्हाला सांगते. आणि सगळ्यांना मनापासून जय भीम, जय श्रीराम.
धन्यवाद भाभी. आज इथं जे उपस्थित लोक आहेत, एक 2 मिनिटं मी सांगतो. एक गोष्ट अनावधानाने सांगायची राहिली की आज जे शिवाजी काका गावंडे आहेत, विजू पाटील काळमेघ आहेत, बाबाराव पाटील बरवट आहेत, मदन पाटील बायसकर आहेत, रवी पाटील गोळे आहेत, अजिभाऊ पसारी आहेत, उमेशभाऊ.